छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. सिल्लोड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीची उमेदवारी दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी 18 जागेसाठी शुक्रवारी दुपारी 3 वाजेपर्यंत एकूण 143 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. या उमेदवारी अर्जाची छाननी 1 जानेवारीला होणार आहे. सहकारी संस्था सर्वसाधारण 7 जागेसाठी 48 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख 16 जानेवारी असून चिन्ह वाटप 17 जानेवारी रोजी तर मतदान 28 तारखेला पार पडणार आहे. MCN news मराठीकरिता बहादूर चव्हाण, छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी.
जय जिजाऊ. कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक 2022-23च्या अनुषंगानं आपण जनमंगल संघ, संभाजी ब्रिगेड, वंचित बहुजन आघाडी व रयत क्रांती संघटना व समविचारी ज्या संघटना आहेत यांच्या माध्यमातून आपण नामनिर्देशन पत्र या ठिकाणी दाखल केलेले आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण सोसायटी मतदारसंघ, ग्रामपंचायत मतदारसंघ, हमाल मापाडी मतदारसंघ या मतदार गटातून आपण हे उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेले आहेत. आणि जनमंगल संघ व या समविचारी ज्या संघटना आहेत, पक्ष आहेत, यांच्या माध्यमातून अतिशय जोमानं अशा पद्धतीने आपण ही लढत या ठिकाणी देणार आहोत.
Role sir.
सांगा ना काय ते.
सर, डायरेक्ट माहिती द्या पूर्ण.
मार्केट कमिटीची ना?
हां, सगळं मग.
हां, नाही, आता कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक आपली चालली 23 ते 28 या कालावधीसाठी. आतापर्यंत म्हणजे 22 तारखेला आपला प्रोग्राम डिक्लेअर झालेला आहे. प्रोग्राम डिक्लेअर झाल्यानंतर आज आपल्याला 29/12/2023 अखेर 3 वाजेपर्यंत आपल्याकडे एकूण 143 उमेदवारी अर्ज प्राप्त झाले. त्यामध्ये आपले सर्वसाधारण 75 आहे सहकारी संस्थेमधून, ग्रामपंचायतमधून 44, हमाल मापाडीमधून 6 आणि व्यापारी मतदारसंघातून 18 असे आपल्याला 143 उमेदवारी अर्ज प्राप्त झाले. आणि या उमेदवार अर्जाची छाननी आम्ही 1/1/2024 रोजी 11 वाजता आपण सुरू करणार आहोत. आणि यानंतर मग 2 तारखेला ती अंतिम निवडणूक लढणाऱ्या म्हणजे छाननीची जी वैध उमेदवार आहे तिची यादी आपण 2 तारखेला लावणार. त्याच्यानंतर उमेदवारी परत घेण्याच्या अर्जानंतर जर निवडणूक झाली तर 28/1/2024 रोजी निवडणूक लागेल. आपली निवडणूक.